ताई मसाला भाजताय मस्त. आणि आज ताई बोलले की आम्हाला वजडीच खायची, वजडीचा आणा. मग पप्पाने शिजत घातली आणि मस्त मसाला काढलाय.
हा, शिजत घातले, वाटप काढले.
आता मी तडका वगैरे देते. बघा भात टाकलाय. आता बबलीकडे पीठ देते भाकरी करायला. मस्तपैकी बबली भाकरी थापन आणि मी शेकते.
हे भाऊनीच सांगितलं तसंच काढलं मी वाटप. मी फक्त भाजले, हे सगळं काढून दिलं त्यांनी.
<laughs> हा हा, मग असं शिकून घ्यायचं सगळ्यांनी.
काय झालं माहिती का? हा
आणि हे शिजत सुद्धा भाऊनीच घातले सगळं,
हा, तुम्हाला. हा.
हा
कांदा टमाटो वगैरे टाकून सगळं.
हा.
आणि धुतलंय पण त्यांनी.
आता काय झालं माहितीये का, पप्पांच्या दिवशी वजडी तुम्ही पण खूप प्रेम दिलं पप्पाच्या वजडीच्या ब्लॉकला.
आणि
वजडीच्या पप्पाची वजडी.
पप्पा मला
आम्हाला त्या ब्लॉग मध्ये बघून अशी इच्छा आली की जावं आणि खावं.
अरे वा. म्हणजे ती का <laughs> ती काय म्हणती पप्पाची वजडी दे, म्हणजे माझी वजडी काढते काय?
असं कसं बोलताय?
पप्पांनी बनवलेली वजडी.
हा असं.
पप्पानं बनवलेली वजडी काही पण नका ना बोलत जाऊ येडं.
हा
हा, तुम्हाला सांगितलं तर पप्पा बोलले आज मी शिकवतो.
हा
मग ताई म्हणले मी मसाला काढते, तुम्ही तडका द्या. मी सांगितलं बरं चालेल.
हा.
मग ताईला हा
हा, तर आता एक मिनिट ऐका. भाऊनी शिजत घातली, दाखवली मला, तर त्यांनी केली
हो हा
त्यांना सांगितलं अशी अशी करायची.
वाटप पण युट्यूबनी त्यांनी केलं, मी भाजलं.
हा हा
आता तडका वहिनी देणार.
हा हा हा,
हा.
हा, मग तिघं मिळून बनवणार तर टेस्ट
बरोबर. पण याला आहे ना, हे बघा, ऐका, हे साफ करायला आहे ना 1 ते 1.5 तास लागतो.
1.5 तास लागतो.
हा, वजडी आणली 1 तास असला, 1 किलो, 1 किलो जरी असली ना त्याला 1 तास लागतो.
वजरी खायला टेस्टी लागते,
हा,
आज किती 2 बोलतोय.
त्याला मेहनत खूप आहे.
कारण कसं आहे माहिती का, ती आधी आणल्यावर थंड पाण्यात धुवून काढायची असती.
मग तुम्हाला मदत केली ना आम्ही
हो, आनंद आहे. पण मी तुम्हाला
हा मग
दोघींनी.
परत सांगतो, परत तुम्हाला जर बनवता यायचे असेल घरी शिकले, पण परत तुम्हाला सांगतो, थंड पाण्यात धुतली का
सगळे मदत केली ना. आया मग आता शिकलो ना त्या दिवशी आम्ही.
हा टाकायचं नाही बघितलं ना त्यात सेम.
नंतर मग उकळत्या पाण्यात टाकायची ती, पूर्ण अशी टाकून द्यायची.
बघितलं
आता मी तशीच बनवील घरी
हा
तसं घरी ताई बोलल्या
आमच्या,
हा
त्या दिवशी ब्लॉग पाहिला मी, मला वजडी आणावं ताई आज.
सेम बनवील.
तर मी सांगितलं बरं आणते. मग मी आपण सगळेच खाऊ जाऊ दे म्हटलं चांगली तर. आणि ब्लॉगला पण खूप प्रेम भेटलं त्यांच्या.
हा
आता वहिनीचं काम आहे तडका द्यायचा आणि भाकऱ्या बनवायच्या.
हा हा.
बरं बरं बरं, भाकऱ्या बनवते.
भाकऱ्या थापून देते, मी शेकून काढते,
अरे बापरे, हा वाट.
हा हा, बरं बरं चालेल.
पटापट होईल. भुका पण लागले, आम्ही बाहेर गेलेलो, आम्हाला उशीर झाला ना, मग
हा, म्हणजे पटापट काम.
हा तर आता
भुका पण लागले.
नाही, हा, मग मग तुमच्यासाठीच मी थांबलो होतो घरी, नाही तर मी बी आलो असतो तुमच्या बरोबर.
तर चालेल. हा पप्पा बोलले मी वजडीच आणतो आणि धुवून मी काढतो, साफसफाई करून ठेवतो. म्हटलं चालेल.
जाम मजा आली मिळून करायला.
लय मजा आली मिळून करायला सगळ्यांनी खरंच.
<laughs>
काहीच नाही वाटत, भूक लागली पण काहीच नाही वाटत आहे.
हा ना,
एक आनंदच खूप,
हा, आनंद आनंद होतो,
बरं बरं बरं.
मिळून खाणं, मिळून बनवणं खूप
बरोबर.
हा
हा हा,
आनंद.
खरंच खूप ते प्रेमच अलग आहे.
ते प्रेम आलं.
हा असं एकटे आणून खायला मजा नाही येत.
हा
हा तर चला आता मी बबलीकडे सगळ्यात पहिले पीठ देते, टेबलवर बसून भाकरी थाप बोलते आणि शेकते मी.
हा.
हा मस्त पैकी.
आणि भात झालाय का?
हो भात झाला, भात झाला, भात झाला,
हा, भात झाला आपला. हा,
हा हा.
भात झाला.
आणि शिजवली आहे.
फक्त आता ते मसाला काढून
आता
हा त्याच्यात पाणी टाकायचं आता थोडंसं.
याला तडका द्यायचा राहिला.
तुम्ही आता पाणी टाका, किती टाकायचे तर खरंच पप्पाला
हम्म. हो.
आता तडका दे.
सांगते ना पाणी टाकायला. हा तर वजडीला तडका देतानाच आपण दाखवू.
हा मिक्सर.
हा हा हा. आता मी बबलीला सगळ्यात पहिलं भाकरीला द्यायला मला. बबलीला कसं काम दिले.
पीठ.
बबली आता बबलीच बसला.
माझं बसल्या बसल्या काम असतं.
रोहित, पीठ घे रोहित.
मी भाकरी थापून देते, मम्मी शेकती भाकरी.
मी शेकणार आहे. बबली मला थापून देणार आहे मस्त.
किटू, हात नको घालू. किटू, हात नाही घालायचा.
पिठात हात देणं घालू, कारण की माझे पाय लय दुखतात, त्याच्यामुळे एवढ्याच्या भाकरी करणं. तर म्हटलं थाप बाळा तू.
तेच ना.
हां हां, तर म्हटलं तू थाप बाबा, हळूहळू जेवढ्या थापशील तेवढ्या थाप, बाकी मग मी करेल थापून.
सगळेजण येणार आहेत जेवायला. तर वहिनी इथे भाकऱ्या बनवते. मी सांगितलं भाकऱ्या बनवा.
नाही, बबलीने थापून दिले बिचारीला.
बबलून थापून दिली आणि
तिला म्हटलं बबलीला मोठ्या मोठ्या थाप, काय टेन्शन घेऊ नको, मोठ्या मोठ्या थाप. नाही नाही, माझ्याकडून कशी तुटेल, मी काय तुटायला हे का? काय चाललंय काय माहिती दोघांचं.
हो जावई, हे घ्या, हे घ्या, हे प्रियाला द्या जरा एवढं.
हो, बोला ना.
हा द्या, सगळेच कामात.
सगळ्यांना कामाला लावले.
रोहित आणि किट्टू सोडून, म्हणलं किट्टून रोहित सोडून अख्खे कामात.
सगळे मिळून काम करू.
मग म्हटलं रोहित आणि किट्टू सोडून अख्खे कामात.
हा, इथे बघा, इथे प्रिया इथे थापून देते. हे बघा बसली आहे. सगळ्यांना कामाला लावले. वजरी खायचे, वजरीने भाकरी खायचे, सगळ्यांनी कामं करा है ना.
हा,
वाटून तिथून कामं करून खाण्याने चव येते, टेस्ट येते.
सगळ्यांनी हा मिळून काम करायचे, मिळून
सगळ्यांना थकवा नाही येत ना हो एकाच जणावर मग.
खायला पण मजा येते.
खायला पण मजा येते.
ते तसं नाही, ते वजडीने सगळ्याला कामाला लावलं.
वजरीने सगळ्यांना कामाला लावले ना भाऊ.
वजडीने सगळ्याला कामाला लावले. हा, नाही तर मटण असलं तर एका जणच करतं ते, पण वजडीने ना 7-8 जणांना कामाला लावलं.
टाइमच तेवढा लागतो.
हा हा
चला खाऊ ना, पण खाताना पण मजा येईल ना तेवढी.
काय नाही, आता फटाफट इकडे शेकते आणि टाकते. सगळ्या भाकरी झाल्या का दाखवू आम्ही आता, आणि मस्त जेवू आम्ही सगळ्या जण. आंबा कैरी पण टाकू.
हे काढून ठेवा साईडला, नाही तर तडका द्या.
हा हा, तिकडे तडका देते मी लगेच. हा
आता अर्धी तिथं शिकवले वहिनीनी भाकरी, अर्धी आता गॅसवर शिकवते.
हा, मस्त
मस्त फुगली.
मस्त. बबलीन जरा लईच पातळ केली. बबली एवढी पातळ नको करू. हा हा, थांब.
हा, भाकर फुगली ना,
हा
भाकर फुगली ना.
काय फुगत नाही का?
नाही फुगली म्हणून.
इथं गरमीनं मरायला काय.
पण चुलीवरच्या भाकरी भारीच राहते का?
आता चुलीच मांडते बरं मी कुठेतरी.
अगं नाही, सांगतो तुला.
हा, काय यांचं होत आहे, रोजच असते काय ना काय.
मग आता चुलीवरच्या भाकऱ्या बनवल्या.
हा, आता चुलीवरच्या मन समाधान नाहीच त्यांचं.
मग आपली बाल्कनी आहे ना, तिथं मांडून ठेवा.
अगं चुलीवर आहे ना ते.
चुला आणावं लागेल. मी गेले का कोपरगावला, ती याची भेटती ना.
हा, भेटते ना तयार.
अरे बा,
हा नाही, मी आणल खरंच कधी कधी असं.
मस्त आपल्या गॅलरी मध्ये भारी भारी.
हा हा,
गॅलरीमध्ये नाही,
मग
मग
जमिनीवर करायचं कधी भाकरी.
आता जमिनीवर जातात कुठेतरी शेतात जमिनीवर.
जमिनीवर म्हणजे गॅलरी जमीनच आहे ना हो.
अहो तुमच्या गावाला गेल्यावर होईल ना.
गावाला गेले हो.
हा,
चला जाऊया कोपरगावला जाऊया आपण.
हा, आता गावाला कधी हा जावं लागेल मग.
कोपरगावला जाऊ, तुमच्या गावाला जाऊ.
हा, कोपरगावला जाऊ का?
कोपरगावला जाऊ आपण.
हा,
कशासाठी मेन चुलीवरची भाकरी आणि काय खायला मटण.
हा हा,
मटण, ठेचा, आंब्याचा, आंबे आता आंब्याचं सीझन आलेले आहे.
बरोबर.
जाऊया ना आंबे खायला.
हा, एक नंबर होतो.
ते चुकून खातात ना ते बोलले पुढच्या महिन्यामध्ये भारी. छोटे
हा,
नाही ते नाही.
छोटे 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 बघ असतात ते, काय म्हणतात त्याला हो, कुठले आंबे
कैऱ्या कैऱ्या कैरी.
काय रे काय
काही
कैऱ्या चुकून नाही खावं लागत, कापून बारीक स्लाइस स्लाइस करायचं त्याच्यावाले.
चुकून बी खातात, काय नाही, चुकून खाल्लं तर काय झालं?
चुकून ते निघत नाही ना, रस निघतो.
अच्छा, मग आपण कापून खाऊ.
हा, चुकून नाही होत ते.
पण आता कैरी आणले भाऊनी, मग मी दाखवते.
लय भारी आणली त्यांनी कैरी, खरंच लय भारी कैरी आणली. थोडं टाकते तेल बघा, वजडीला भरपूर तेल आहे.
आता आणले
हे एवढं तेल नको टाकू.
बरोबर आहे.
जेवणावर खायला भाऊनी तोतापुरी आंबा. कुठला आंबा आहे?
हा, तोतापुरी.
हा,
याला बोलतात,
आता याला कापून खायचं आहे.
यो कलमी आंबा आहे.
हा, याला तोतापुरी का बोलतात भाऊ? हे टोकमुळे ना,
हा
हा, तोतासारखंच
हा, काहीतरी आहे ते, पण आमच्याकडे काय बोलतात ते कलमी आंबा.
तो तोतापुरी आंबा ना,
कलम.
हा, तो 30 रुपयाची एकच भेटलाय.
तोतापुरी पण आंबा बोलतात आणि कलमी आंबा पण बोलतात ना.
हा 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 हा
बबलीला देऊ द्या.
आता आपण त्याला जेवणावर कापून खाऊ.
लय
हा.
दुपारी बिर्याणीवर खाल्लेलं ना, तसं खाऊ.
कामाला लागेल. हा,
आणि बॉबिन कोमल कधी येणार आहे आता?
कुठे पोचले तू?
काय माहिती आता मी फोन करते, थांब हो द्या.
बघू आता, बघूया त्यांना फोन करूया.
तुम्ही जेवण बनवू द्या सगळं, मग बघू कुठपर्यंत पोहोचले.
फोन करा ना मग त्यांना. एवढं नको टाकू ते,
टाकते एवढे जण तर का हो?
जास्त मसाला झाला.
नाही बे, एवढं सगळं एवढे मोठे पाहुणे आहेत तर हो दे तेवढं पण. एवढे पाहुणे एवढे लागणच ना मसाला, असं थोडे.
नाही, बरोबर आहे,
मग
बरोबर आहे ना?
रस्सा पाहिजे ना भाकरी
एवढे जण, हा मग
चल मग.
भातावर भाकरीवर, म्हणून मी जास्त काढला मसाला.
भात आहे आणि एवढे एवढे सगळे जण तर पाहिजेच ना, बरोबर का नाही?
चांगला
मग
अगं ए बाई, गॅस फुल करायचा होता, तेल त्यात कडू द्यायचं होतं.
बोला. अहो गॅस फुलच आहे हो.
त्या बरोबर कर.
बरोबर आहे, थांबा ना थोडंसं शेट.
तुला टिक्के किती लावली.
हा शेट थोडं थांबा, मसाला भारीच शेकणार आहे माझा, टेन्शन घेऊ नका. भारीच करते मी आता. 5 का 6 हजार 4.
त्या मसाल्याचं पाणी सगळं जळायला पाहिजे ना, ध्यानात ठेवा.
हो हो चालेल ना. हां सगळं बरं बरं सगळं जोड देते.
ह्यो मसाला तो याच्यात टाकला ना, त्याला टाकलाय ना, पण ते तेल उकळायला पण होतं असं म्हणतो मी.
अहो उकळलं हो तेव्हा.
राग नका मानू.
नाही ना, राग नाही मानत, उकळलं पण ते जास्त मसाला होता म्हणून तो आवाज नाही आला.
हा असं.
थोडा असता तर आवाज आला असता का?
सेम टेस्ट भाऊनी बनवलं तशी झाली पाहिजे,
हा हा
हो हो हो,
आम्हाला माहिती नाही, म्हणून ते
हा
भाऊची टेस्ट.
सांगतायत की त्यातलं पाणी सुकलं पाहिजे.
बरं बरं, भाऊची टेस्ट करते, टेन्शन
हा
सेम टेस्ट आम्हाला तशीच पाहिजे, कारण आम्ही त्यांचे हाताची वजरी खायला आलेलो आहे. पण त्यांनी
आता
हा, बरोबर बरोबर.
भरपूर काम केले म्हणून त्यांना आता थांबवलंय,
त्यांनी साफ करायला 2 तास गेले त्यांचे, त्याच्यामुळे म्हटलं.
म्हणून तडका द्यायला तुम्हाला लावलं.
हा
मग भाऊंच्या टेस्ट सारखीच टेस्ट यायला वजरीची.
हो हो हो, चालेल.
तिला शिकवलं ना आता मग मी.
शिकवलं शिकवलं.
तिला पण शिकवलं ना, मी तर आहेच शिकलेलो, पण तिला पण शिकवलं.
हा शिकवलं.
आणि कोणी जर बोललंच असन वजडी आम्हाला शिकवायला हे करा, मी तुम्हाला शिकवायला येतो.
पपाई आता पपाई येते तुम्हाला शिकवलं.
हा, कमेंट करून सांगा.
बरं झालं, आता तडका देताना मी त्यांना दाखवते.
हा,
थांबा, ते थोडंसं शिजू द्यायचं आहे ना, तुम्ही बोलला हा ताईला म्हणा आंबा कापा मस्त पैकी.
नाही शिजलं ते आता, शिजलं ते. आणि ऐक ना, हे चांगलं फ्राय होऊ दे.
बोला ना. हा त्या फ्रायच होते ते, मी अशी कशी टाकते.
हां, नंतर आपला घरातला मसाला टाक.
हा बघा वजडी हा हा बघा.
अरे बापरे बाप लागली याला. हा
हा, याच्यातलं, हा याच्यातलं तेल टाकते ना थोडं त्याला शिजायला.
एकदम भारी झाली. हा हा, हे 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 त्याच्यात टाकायचं. हा, पण पूर्ण सुकू द्यायचं आणि मसाला टाकतात.
हो हो, मला बरं बरं बरं. हो, बरं बरं.
पहिला मसाला टाक आणि नंतर ते पाणी टाकायचं. हा, तो मसाला फ्राय होऊ दे पहिला.
माझ्या भाकरी जात्यात तोपर्यंत.
हो हो, मग आता शिकवायला यावं लागतं तसंच राहतं ना.
हो, शिकवायला कसं. हा, टाकू दे ना, पूर्ण मसाला तळला जाईल ना मस्त.
बस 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 बस. हां, बस झालं बस झालं.
हा,
भाकर बघ आता.
बापरे,
सिस्टमॅटिक काम करायचं कोणतं पण,
सिस्टमॅटिकच करते हो.
काम करा बरोबर.
हा ना, बरोबर ना.
सगळीकडे लक्ष पाहिजे.
हो, सगळीकडेच लक्ष आहे माझं.
अजून पाणी टाकते चालू.
टाकते ना हो. भाकर उलटायची, इकडं पावा का इकडं पावा असं होतंय. थांबा ताई, ताई चांगल्या याच्यामध्ये कापा आपल्याला मस्त आंबा, कांदा, आंबा.
भाकर बोललं पहिली.
भाकर उलटते ना.
बस झालं.
हो,
हा, आत्ता बरोबर झालं.
पप्पाला ज्वारी आणली होती मी. पप्पाला म्हटलं ज्वारी आणा.
मसाला मसाला घेतला का नव्हता?
नाही, द्या ना,
आता मला द्यावा लागत मसाला का.
द्या द्या द्या, पटकन काढा. जा, किट्टू पण कामाला लागला. इकडे पा, इकडे पा, दाखवा त्याला. हे किट्टू बघा, पाणी नेऊन देतोय भाकरी करायला. अख्खे कामाला लागले
हा ना,
सगळे कामाला लागलेले. हा,
एका जागी नाही टाकायचं, सगळीकडे पांगून टाकायचं.
बस बस, सगळीकडेच होईल. लावून ताई झाकण लावा याला.
एका जागी टाकायचं कसं?
बरं, मग आता हे काय असं होईल ना एका जागेवर?
धर मग माझी तेल नको.
बापरे, काय झालं?
माझं पोट दुखलं. तिचं पोट दुखलं.
हा, तिचं पोट दुखतं बरोबर.
एका जागेवर बसून होते.
बसून बसून. हा, जाऊ दे ताई, तुम्हाला थापता नाही येणार.
एका जागेवर बसून होतं ना. हे असं खरडून घ्यायचं असं.
त्यांना नाही ना थापतो मम्मी.
बरं बरं.
ते कमी गॅसवर कर.
हो, कमीच करते माझी इकडे जाऊ दे ना.
जरे बाई, ते पीठ आहे सुक्कं.
हा, बरं, जाऊ दे ना, मी तुला
मला खरं शपथ दुखायला लागलं. नाही ना, एका जागेवर बसून.
नाही, काय नाही, काय नाही बाई.
काय म्हणते बाळा,
त्याच्यामुळे बोलले नाही तर मी थापले असते तेवढ्या.
बाई टेन्शन नाही घ्यायचा.
नाही तरी खूप थापले असते.
मला माहिती थापल्या ना बाळा तू.
हो, जाऊ दे, काय नाही.
हा, सुकू दे तेवढ्या थापल्या हा ना.
तुला नाही तकलीफ देत बाळा.
हा ना.
जाम भारी घरचा मसाला वर टाकलाय.
हा,
मस्त तरी आले.
इकडचं इकडचं. हा, हे त्या साईडचं, त्या साईडचं. हा, ते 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 थोडं हे पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाका, पाणी. हा, हो टाका आता.
बापरे, एवढी मोठी.
हा मग.
आता सगळे फ्राय करा. हा, पहिले फ्राय करायची सगळी. हा, हे किट्टू आला मध्ये बघा. काय किट्टू, काय काय पॅन पॅन काय म्हणतो का तू?
हा.
त्याने पॅन्ट घातली तर मला म्हणतो तुम्ही पॅन्ट घाला, असं आहे त्याचं. हा, आता त्यात पाणी टाका.
चला जेवून घेऊ किट्टू.
बबली चल चल.
चला किट्टू,
जाऊ.
किट्टू चला बाबा. मला कांदा द्या. मला कैरी नका, कांदाच द्या अजून थोडासा.
एक घे.
नाही, एक पण नको मला, कैरी नाही चांगला.
धरताय.
खायचे पण काही तिथे.
आंबट लय जास्त होतं.
चल बबली चल.
अरे गावासारखं जेवण आहे.
गावासारखंच सगळं गावासारखंच आहे.
बाय, बस खाली. मम्मी, मला वाढ.
वाढते ना बाळा.
कांदा आणि मला जाम डोकं दुखतंय आता.
हो, वर जाऊ दे, नको डोकं दुखू.
नाही नका.
बबलीला पातळ
मला ना, मला कांदा आणि केलं ना खूप गरम होतं.
बबलीला ठेव. म्हणलं बबलीवर बसती, बबलीला बसती.
बाई वरती बस तू जेवायला.
हो.
हा
हा, बस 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 बस.
अरे बापले, आता नकोय मला किट्टू.
थांबा, तुम्हाला पातळ. लय जाड झाली, लय जाड झाली.
आंध्रे रसल. काय नाही, काय नाही.
चालते.
रोहित चल जेवायला.
भाकर मम्मी
हा काय
तुमच्याच खा लेता.
किट्टू, रोहित चला जेवायला.
बाळा?
दुसरी चांगलं भाकर.
हे बाय, ए किट्टूने तुझी गाडी चावी आणली बघ.
कुठे जळालेली नाही, जळालेली.
बरं, आता जाऊ आम्ही असं म्हणणं का?
नाही, ते हरवण हरवण त्या बोलू
नाही म्हणतो.
हरवण ते त्यामुळं.
आत्या आत्या
हा पिल्लू,
हा, आता गाडी खेळा.
हा पिल्लू.
एक नंबर झाली.
एक नंबर झाली. अहो इकडे घ्या ना हो.
वाव.
प्रीतम म्हणजे एक नंबर झाली पावभाजी.
एक नंबर झाले ना? हा, thank you thank you.
मला दे भाकरी.
याला
मी डाईटवर आहे, पण मी एक घास खाऊन सांगेन कसं आहे.
हा एक घास खा फक्त.
हो.
हा बाकीच हा भारी झाली ना.
सुपर से ऊपर.
भाकरीसोबत खा ना ते.
एक घास खाऊन दाखवा फक्त एक पप्पा माझ्यासाठी आणि पप्पासाठी, जास्त करून पप्पासाठी.
पप्पा ओरडतायत मला आल्या आल्या की तुमच्यासाठी आम्ही बनवलं आणि तुम्ही खात नाही.
हा
नाही ओरडत नाही, तुम्ही खात नाही ना त्यामुळे म्हणतो.
जाम भारी झाले,
हम्म.
टेस्टी झाले.
खरंच भारी झाली.
शपथ.
हा काय केलंय पप्पाने धुतली, ताईनं मसाला काढलाय आणि मी तडका दिलाय आणि भाकरी मी शेकल्या, बबलीनं थापून दिल्या.
थापल्यात.
हा असं काय म्हणजे सगळ्यांना, हा सगळ्यांना असं काही एकानेच नाही केलं.
हो, सबका हात बार लगा, सबका हात बार है.
म्हणजे सगळ्याच्या हाताच आहे ते.
हा चला.
जावई सकट मोठ्या जावईने पण मदत केली विशालला.
हा
हा,
भाकरी नेऊन दिला इकडून तिकडं.
भाकरी.
पाणी आणलं त्यांनी.
बबली थापायची आणि प्रीतम या बिर्याणी सकाळी बनवलेली मस्त,
बिर्याणी बनवलेली ना? कसली भारी होती
बिर्याणी सगळे बनवलीच बाई.
लय भारी.
सगळी संपवली.
हा सकाळी बिर्याणी होती. तर चला आता आपण हा ब्लॉग इथे चेंज करू.
रोहित, बस जेवायला.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.